Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव तहसीलमध्ये 79वा स्वातंत्र्यदिन—गौरव, सहभाग आणि राष्ट्रसेवेचा संकल्प. राळेगाव तहसील कार्यालयात 79वा स्वातंत्र्यदिन व 78वा वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम उत्साहात पार पडला. माननीय उपविभागीय अधिकारी श्री सुधीर पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. माननीय तहसीलदार श्री अमित भोईटे यांनी प्रास्ताविक केले. राळेगाव पोलीस कार्यालयाचे पोलीस निरीक्षक यांनी शुभेच्छा व संदेश दिला. नायब तहसीलदार श्री अरुण भगत व सौ ममता निचत यांनी उपस्थिती उल्लेखनीय ठरली. स्थानिक शाळेतील विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, राज्यगीत सादर केले. संगीत शिक्षक श्री गवई सर यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. तिरंगा रंगोली स्पर्धेचे आयोजन सौ किरण किनाके व कुमारी माधुरी घाटोडे यांनी केले. सहभागी विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे संबंधित महाविद्यालयाचे प्राचार्य व शिक्षकवृंद यांचे योगदान उल्लेखनीय होते. महसूल सप्ताहात महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, तलाठी, लिपिक, शिपाई व इतर कर्मचारी वर्ग यांनी सक्रिय सहभाग घेतला. उपविभागीय अधिकारी कार्यालय, तालुका भूमी अभिलेख कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, तालुका पंचायत समिती कार्यालय तसेच तहसील कार्यालयातील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती कार्यक्रमाला सामाजिक व प्रशासकीय महत्त्व प्राप्त करून देणारी ठरली. सूत्रसंचालन श्री राजेश काळेसर, झेंडावंदन व श्री गार्डन गाईड चव्हाण सभागृह यांनी प्रभावीपणे पार पाडले. चहापान व्यवस्थेसाठी श्री चंद्रकांत पाटील, पुरवठा निरीक्षण अधिकारी श्री अमोल मंगाम, सहकारी श्री शुभम वानखडे, गोदाम व्यवस्थापक व त्यांच्या चमूचे विशेष योगदान लाभले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री विक्रांत खरतडे, नायब नाझर यांनी सर्व मान्यवर अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक वृंद, पत्रकार बंधू व नागरिकांचे आभार प्रदर्शन केले. सर्वांच्या सहभागामुळे हा दिवस प्रेरणादायी ठरला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.